नमस्कार, मी Archana Bharat Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत म्हणजेच उमेद अभियानाअंतर्गत जे स्वयंसहाय्यता समूह स्थापन झालेले आहेत त्या स्वयंसहाय्यता समूहांचे जे अंतर्गत लेखापरीक्षण आहे म्हणजेच जे अंतर्गत ऑडिट आहे तर ते प्रत्येक वर्षाला केले जाते. या अंतर्गत लेखापरीक्षणासाठी अभियानाने जे फॉर्मॅट दिले होते तर त्यामध्ये 2025 साली काही सुधारणा करण्यात आलेली आहे. समूहांच्या अंतर्गत लेखापरीक्षणासाठी 28 पानी फॉर्म अभियानाकडून देण्यात आलेला आहे. हा फॉर्म कशा पद्धतीने आहे, ज्यामध्ये आपण समूहाचा लेखापरीक्षण अहवाल लिहिणार, तर त्या संदर्भामधली सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. समूहाच्या लेखापरीक्षण अहवालाच्या नमुन्यामध्ये आत्ता खूप सारे महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. हे बदल जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. स्वयंसहाय्यता समूहाच्या लेखापरीक्षणाचा अहवालाचा जो नमुना देण्यात आलेला आहे तर त्याच्यामध्ये पहिल्या पानावरती महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान स्वयंसहाय्यता समूह लेखा परीक्षण अहवाल असं नमूद करण्यात आलेलं आहे. स्वयंसहाय्यता समूहाच्या लेखापरीक्षण अहवालामध्ये पहिल्या पानावरती लेखापरीक्षणाचा कालावधी नमूद करावा लागेल, कोणत्या कालावधीपासून ते कोणत्या कालावधीपर्यंत लेखापरीक्षण केले जात आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये समूहाचे नाव व समूहाचा पत्ता नमूद करावा आणि जे समूहाचे पदाधिकारी आहेत म्हणजे अध्यक्ष, सचिव, तर त्यांचा पत्ता व संपर्क क्रमांक नमूद करायचा आहे. त्याचबरोबर समुदाय लेखापरीक्षकाचे नाव, पत्ता व संपर्क क्रमांक देखील या पहिल्या पेजवरती आपल्याला नमूद करायचा आहे. त्यानंतर पान क्रमांक 2 वरती परिशिष्ट 1 देण्यात आलेले आहे. परिशिष्ट 1 अंतर्गत लेखापरीक्षण अहवाल, यामध्ये स्वयंसहाय्यता समूहाचा पूर्ण पत्ता नमूद करायचा आहे, गटाचे नाव नमूद करायचे आहे आणि लेखापरीक्षकाने या लेखापरीक्षणाच्या कालावधीमध्ये जे काही गटाचे रजिस्टर, जे लेखे तपासले असतील तर त्या संदर्भामध्ये माहिती द्यायची आहे. परिशिष्ट 1 मध्ये लेखापरीक्षकाने गटाचे जे लेखे तपासले आहेत तर त्या संदर्भामध्ये व गटाच्या अंतर्गत नियंत्रण प्रणालीमध्ये ज्या काही सुधारणा करायच्या आहेत तर त्या संदर्भामधील ज्या नोंदी आहेत तर त्या सविस्तरपणे निरीक्षणं नोंद करायची आहेत. त्याबरोबर त्याची स्वाक्षरी व लेखापरीक्षकाचं नाव वगैरे पण तिथं लिहावं लागेल. त्यानंतर अंतर्गत लेखापरीक्षणामध्ये लेखापरीक्षकाची जी काही निरीक्षणं आहेत तर त्या संदर्भामध्ये 3 नंबरच्या पेजवरती निरीक्षणं नमूद करावी लागतील. यामध्ये वित्तीय प्रणाली संदर्भामध्ये वित्तीय व्यवस्थापन व नियंत्रण या संदर्भामध्ये जे काही निरीक्षणं आहेत तर ती छापील स्वरूपामध्ये देण्यात आलेली आहेत आणि त्याच्यासमोर जी लेखापरीक्षकाची निरीक्षणं आहेत तर ती त्यांनी नोंद करायची आहेत. त्यापुढील पान क्रमांक 4 वरती लेखापरीक्षण क्षेत्र किंवा तपासणीचे मुद्दे, म्हणजे लेखापरीक्षकाने जे जे काही मुद्दे किंवा जे दस्तऐवज तपासणी केलेले आहेत तर त्या संदर्भामधील निरीक्षणं नोंदवायची आहेत. त्याचबरोबर लेखापरीक्षण करताना बैठक अहवाल, त्यानंतर सभासद बचत नोंदवही, जमा खर्च पुस्तक हे जे काही उपलब्ध आहे नाही ते तपासले या संदर्भामध्ये निरीक्षण नोंद करायचे आहेत. त्याचबरोबर पान क्रमांक 5 वरती देखील लेखापरीक्षणाचे क्षेत्र, तपासणीचे मुद्दे आणि त्याची निरीक्षणं नोंद करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये जे काही व्यवहार केलेले आहेत, खर्च केलेले आहेत, तर त्याच्यासाठी बिलं किंवा पुरावे आहेत का, खर्चासाठी व व्यवहारासाठी योग्य पुरावे उपलब्ध आहेत किंवा नाहीत, त्याचे दिनांक, रक्कम, सविस्तर माहिती याच्यामध्ये नोंद करायची आहे. त्याचबरोबर काही असे खर्च आहेत का की जे स्वीकारले जाऊ शकत नाहीत, म्हणजेच अस्वीकारार्ह खर्च, तर त्या संदर्भात देखील निरीक्षणं इथं नोंद करायची आहेत. त्यापुढील पान क्रमांक 6मध्ये लेखापरीक्षणासाठी जे काही कागदपत्र लागणारे होते तर ते सुस्थितीत आहेत का, त्याचबरोबर आर्थिक व्यवहार जे काही केलेले आहेत तर त्याच्यावरती स्वाक्षऱ्या आहेत का, कोणता गैरव्यवहार किंवा नियमभंगांची नोंद आहे का, इत्यादी संदर्भामधील माहिती नोंद करावी लागेल. त्याचबरोबर मालमत्ता व भांडवल याचं जे काही व्यवस्थापन आहे तर त्या संदर्भामध्ये जी काही लेखापरीक्षकाची निरीक्षणं असतील तर ती या पेजवरती नोंद करावी लागतील. स्थावर किंवा जंगम मालमत्तेचे काही नुकसान किंवा अपहार झालेला आहे का या संदर्भातील निरीक्षण देखील नोंदवावी लागेल. त्यानंतर गटाच्या बैठका आणि जे काही निर्णय प्रणाली आहे, त्याचबरोबर लेखापरीक्षण अहवाल, त्याच्या काही सुधारणा योजना किंवा काही मागील अहवालातल्या त्रुटी दुरुस्त केलेल्या आहेत का या संदर्भातील निरीक्षणं नोंद करावी लागतील. त्याचबरोबर पुढच्या पेजवरती लेखापरीक्षण कालावधीमध्ये गटातील सदस्यांना जी कर्ज रक्कम दिलेली आहे तर ती त्या उद्देशानुसार त्याचा विनियोग झालेला आहे की नाही हे तपासण्यासाठी 30% सदस्यांची रँडमली निवड करून त्याच्या संदर्भातील जो काही निरीक्षणं आहेत तर ती नोंद करावी लागतील. त्यापुढे या कालावधीमध्ये जी गटाची संपूर्ण माहिती आहे म्हणजे जनरल माहिती संदर्भातील जो फॉर्म आहे तर तो दिलेला आहे. याच्यामध्ये गटाचं NIC code, स्थापना दिनांक, गटातील सदस्यांची सामाजिक स्थिती, एकूण बैठका, त्याबरोबर त्याची टक्केवारी, बचत किती आहे, कोणकोणत्या संस्थांकडून कर्ज घेतलेले आहेत, त्याचे निकष काय आहेत या संदर्भामध्ये माहिती नमूद करावी लागेल. त्याचबरोबर व्याज, व्याजाचा दर, जे काही भाग भांडवल आहे, सदस्यता शुल्क आहे, त्यानंतर अनुदान काही मिळालेलं असेल, उत्पन्न, खर्च या संदर्भातील सर्व माहिती भरावी लागेल. त्याचबरोबर गटातील पदाधिकारी बदलीची संख्या, अध्यक्षाचे नाव, सचिवाचे नाव, त्याचबरोबर जर पुस्तक लिखाण करणारी BK असेल तर त्या पुस्तक लिखाण करणाऱ्या व्यक्तीचे नाव हे देखील इथं नमूद करावं लागेल. त्याचबरोबर या पेजवरती जे गटाने काही प्रशिक्षण घेतले असतील तर त्याच्या संदर्भामधील तपशील देखील नोंद करावा लागेल.
त्या पुढच्या पेजवरती गटाने जे काही सामाजिक कार्यक्रम घेतलेले आहेत तर त्या संदर्भातील माहिती नमूद करायची आहे आणि सर्वात शेवटी समूहाचा शिक्का व लेखापरीक्षकाचे पण नाव सही करायची आहे. लेखापरीक्षकाने स्वयंसहाय्यता समूहाची संपूर्ण माहिती या प्रपत्रातील सर्व रकाने भरणे आवश्यक आहे. पुढील पेजवरती गटाचा जमा व खर्चाचा तपशील नोंद करायचा आहे. याच्यामध्ये जमा बाजू व खर्च बाजू यामध्ये जमा बाजूचा पूर्ण तपशील व खर्च बाजूचा पूर्ण तपशील इथे नोंदवावा लागेल. समूहांच्या व्यवहारामध्ये झालेली वाढ व उपलब्ध झालेली विविध कर्ज, त्यांची परतफेड यानुसार या अहवालामध्ये, या प्रपत्रामध्ये रकाने वाढवण्यात आलेले आहेत. या फॉर्मॅटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कर्जांच्या परतफेडीचा तपशील चे जे काही रकाने आहेत तर ते वाढवण्यात आलेले आहेत. हा जो काही जमा खर्चाचा तपशील आहे तर जवळजवळ 3 पेजवरती हा जमा आणि खर्चाच्या विवरणासंदर्भातील तपशील आपल्याला लिहावा लागेल. याच्यामध्ये इतके कॉलम वाढवण्यात आलेले आहेत. त्या पुढचा जो काही फॉर्मॅट आहे पुढच्या पेजवरती आपल्याला उत्पन्न आणि खर्च हा जे काही विवरण आहे तर ते पाहायला मिळेल. याच्यामध्ये देखील खर्चाचे विवरण आणि उत्पन्नाचे विवरण नमूद करायचे आहे. तर त्याच्यामध्ये OSFचे व्याज व जमा रक्कम, त्यानंतर VRFचे व्याज व जमा रक्कम, PMFMEचे व्याज व जमा रक्कम अशा विविध पद्धतीच्या कर्जांची याच्यामध्ये कॉलम वाढवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इतर जर काही उपक्रम असतील तर त्या इतर उपक्रमांतून मिळालेले उत्पन्न देखील इथं रकाने वाढवण्यात आलेले आहेत. 2 पेजवरती आपल्याला हे उत्पन्न आणि खर्चाचं जे विवरण आहे तर ते नोंद करायचं आहे. हा जुन्या फॉर्मॅटप्रमाणेच आहे, परंतु याच्यामध्ये थोडीशी सुधारणा करण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये सर्वात शेवटी आर्थिक वर्षामध्ये या गटाला किती उत्पन्न झालेलं आहे तर त्याच्यापैकी 50% रक्कम ही भांडवलामध्ये वर्ग करण्यात येणार आहे आणि 50% रक्कम जी आहे तर ती उपस्थितीनुसार गटातील जे सदस्य आहेत तर त्यांची बचत आणि उपस्थिती या प्रमाणामध्ये लाभांश म्हणून त्यांना नियमित बचतीमध्ये जमा करण्यात येणार आहे. नवीन सुधारणेनुसार 50% नफ्याची रक्कम ही गटाच्या भांडवलामध्ये जमा केली जाईल व 50% रक्कम ही उपस्थितीनुसार व बचतीच्या प्रमाणामध्ये सदस्यांमध्ये नियमित बचतीमध्ये वितरित केली जाईल. यापुढील पानावरती संपत्ती व दायित्व याचे विवरण आहे. तर संपत्ती व दायित्वमध्ये देखील काही रकाने जे आहेत तर ते वाढवण्यात आलेले आहेत. ते रकाने आपण या अर्जाची जी काही लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याच्यामध्ये हा फॉर्म आपण डाउनलोड करून पाहू शकता. तर संपत्ती आणि दायित्व याचा फॉर्मॅट जो आहे तर तो देखील 2 पानांवरती विभागलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण संपत्ती आणि दायित्वाचं ज्या काही विवरण आहे तर ते नोंद करायचं आहे. त्याचबरोबर बँकेतली शिल्लक आणि हातातली शिल्लक व सर्वात शेवटी एकूणचा कॉलम आहे. जुन्या फॉर्मॅटप्रमाणेच हा कॉलम आहे, फक्त काही रकाने जे आहेत तर ते वाढवण्यात आलेले आहेत याच्यामध्ये. त्यानंतरच्या पेजवरती जो गटाचा DCB आहे म्हणजेच मागणी, परतफेड व शिल्लक तर याचा तपशील आहे. हा DCBचा जो काही फॉर्मॅट आहे या संदर्भामध्ये आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, आपण चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर DCBच्यासाठी सुद्धा या फॉर्मॅटमध्ये 2-3 पेजेस देण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये जे चालू वर्षातील अपेक्षित परतफेड आहे, त्यानंतर प्रत्यक्ष परतफेड, त्यानंतर अपेक्षित परतफेडीतील बाकी रक्कम, अपेक्षेपेक्षा अधिक परतफेड आणि शिल्लक राहिलेले कर्ज, तर या संदर्भामध्ये सविस्तर नोंदी कराव्या लागतील. या DCB फॉर्मॅटमध्ये 1 ते 17पर्यंत रकाने देण्यात आलेले आहेत. पुढील 6 पेज हे DCBसाठी देण्यात आलेले आहेत, यामध्ये सविस्तर नोंदी कराव्या लागतील. त्यानंतरच्या पेजवरती जो लाभांश वाटप केलेला आहे तर त्या संदर्भामधील तपशील नोंद करायचा आहे. लाभांश वाटप म्हणजे ज्या आपण ज्या उत्पन्न आणि खर्च जो तपशील आहे तर त्याच्यामध्ये जे निव्वळ नफा आहे तर त्या नफ्यातील 50% रक्कम ही लाभांश म्हणून देण्यात येणार आहे. तर त्या लाभांश वाटपासंदर्भामधील माहिती ही पुढील पेजवरती नमूद करायची आहे. स्वयंसहाय्यता गट पातळीवरती लाभांश वाटप हा नवीन एक फॉर्म या अर्जात देण्यात आलेला आहे. तर लाभांशाची जी काही रक्कम दिलेली आहे तर ती कोणत्या कालावधीसाठी दिलेली आहे, भांडवलामध्ये किती रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे आणि सदस्यांना किती देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर लेखापरीक्षण कालावधीमध्ये त्या सदस्याची बचत किती आहे, त्याची उपस्थिती किती आहे, तर यानुसार त्या सदस्याला तो लाभांश देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पुढचं जे पेज आहे तर त्याच्यावरती सदस्यांची सामाजिक परिस्थितीची माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. जुन्या फॉर्मॅटमध्ये देखील या संदर्भातील पेज आपल्याला पाहायला मिळेल. सदस्यांच्या सामाजिक परिस्थितीच्या माहितीमध्ये त्यांचं वय, जात, शिक्षण, व्यवसाय, रेशन कार्ड आहे की नाही, शौचालय आहे की नाही, जॉब कार्ड आहे की नाही, बँक खाते, आधार क्रमांक, सदस्यांचा संपर्क क्रमांक इत्यादी माहिती लेखापरीक्षकाने इथे भरणे गरजेचे आहे. 2025च्या आर्थिक वर्षापासून हा जो नवीन फॉर्मॅट दिलेला आहे तर तो लेखापरीक्षण करण्यासाठी वापरायचा आहे. निश्चितच व्हिडिओ आपल्याला उपयोगाचा पडेल. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.